आपल्या सेवेसाठी सज्ज हॉटेल ग्रँड जनता फॅमिली रेस्टॉरंट आणि पार्टी लॉन. फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, स्वतंत्र पार्किंग, प्रशस्त गार्डनची सोय, स्वाद आपुलकीचा. स्पेशालिस्ट तंदुरी चिकन, अक्का मुर्गी, मटन रान, चिकन व मटन मध्ये सर्व प्रकारचे कबाब मिळतील. स्वादिष्ट मेजवानीचे एकमेव ठिकाण. आम्ही बर्थडे पार्टी, किटी पार्टी, लग्न समारंभाची ऑर्डरही स्वीकारू. तर आजच अवश्य भेट द्या. पत्ता बोरगाव इचलकरंजी रोड, आयको. संपर्क पंच्याण्णव अडतीस अडतीस चोवीस छत्तीस. आपण पाहता JANSHAKTI NEWS eighteen, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. सामाजिक कार्यकर्ते तुषार कांबळे व साबीर नदाफ यांच्या वतीनं सरकारी उर्दू प्राथमिक शाळेतील शिक्षक व विद्यार्थी सत्कार. बोरगाव येथील सरकारी उर्दू प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना चांगले शिक्षण देऊन चांगले पद व मोठमोठ्या उद्योगावर पोहोचलेले आहेत. वर्षभरात उर्दू शाळेत अनेक कार्यक्रम साजरे होतात. चालू वर्षाचे वार्षिक स्नेहसंमेलन सुद्धा मोठ्या उत्साहात साजरं करण्यात आलं. या स्नेहसंमेलन कार्यक्रमामध्ये सामाजिक, धार्मिक व सर्व महापुरुषांचे आचार विचार यावर जास्त भर देऊन नृत्य, कला, महापुरुषांचे विचाराचं भाषण, देशभक्तीपर गीत असे विविध सादरीकरण केलं. हा कार्यक्रम यशस्वी होण्यापाठीमागे शाळेतील सर्व शिक्षकांचा मोलाचा वाटा आहे. या सर्व गोष्टीची दखल घेऊन बोरगाव येथील सामाजिक कार्यकर्ते तुषार कांबळे व ग्रँड जनता हॉटेलचे मालक साबीर नदाफ यांनी उर्दू शाळेतील सर्व शिक्षकांचा सत्कार करून त्यांच्या पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. या सत्कार कार्यक्रमाप्रसंगी सरकारी प्राथमिक मराठी शाळेचे मुख्याध्यापक पकाले सर, माने सर व कन्नड शाळेचे दैहिक शिक्षक शितोळे सर, उर्दू शाळेचे सर्व शिक्षक, मुख्याध्यापक, एस डी एम सीचे अध्यक्ष शिराज मोमीन, मोहम्मद अली मोमीन, उत्कर्ष लठ्ठे, अमर कांबळे, अमित गजरे उपस्थित होते. यावेळी उर्दू शाळेचे मुख्याध्यापक इब्राहिम मुल्ला व मराठी शाळेचे मुख्याध्यापक पकाले सर यांनी मनोगत व्यक्त केलं. स्वागत माने सर यांनी केलं तर आभार शिराज मोमीन यांनी केले. जनशक्ती न्यूज एटीनसाठी बोरगावहून अशोक दुर्गमर्गे.
व्हिडिओ चालू.
अरे
ಅದು
ಕಾರ್ಯಕರ್ತರಾದ ತುಷಾರ್ ಕಾಂಬ್ಳೆ ಅವರೇ, ಅವರ ಸಂಗಡಿಗರೇ, ತಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರಗಳು. ಈಗಾಗಲೇ ನೀವು ಯು ಬಿ ಎಸ್ದವರ ಬಹಳ ಒಳ್ಳೆಯ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಒಂದು ಇದು ಗ್ಯಾದರಿಂಗನ್ನು ನೀವು ಏರ್ಪಡಿಸಿ.
सर और समाज कार्यकर्ता हमारे तुषार सर और उनकी टीम और कन्नड़ा स्कूल के हमारे सितोड़े सर और हमारे पूरे स्टाफ, इन तमाम सेवा करते जो है दो बातें करूँगा। कुछ लोग जो हैं वो तारीफ़ के काबिल नहीं होते, कुछ लोग जो हैं वो तारीफ़ के काबिल नहीं होते, इसलिए कि फूलों को इत्र नहीं लगा जाता। तो यहाँ पर जो है हमारे गैदरिंग को देखकर हमारे तुषार सर जो समाज का।
आणि उल्लेखनीय आहे. त्यामुळे उर्दू शाळेचा पटसंख्या पण वाढलेली आहे आणि उर्दू शाळेचं जास्त एक फोकसमध्ये शाळा आपल्या आलेली आहे. आणि त्याचबरोबर जे एकतीस तारखेला उर्दू शाळेचं गॅदरिंग झालेलं, वार्षिक स्नेहसंमेलन आणि मुलांचं जे गुणगौरव कौतुक सोहळा झाला दर्ग्यामध्ये, तो अतिशय वाखाणण्यासारखा. त्यांचे फोटो व्हिडिओ मी बघितलेले, अतिशय छान आणि सुंदर असं एक सांस्कृतिक कार्यक्रम त्यांनी आपल्या कॅम्पसच्या वतीनं कॅम्पसमध्ये एक आदर्श शाळा म्हणून सादर केला. नुसतं त्या युबीएस शाळेचंच कौतुक न करता कॅम्पसमध्ये एक शाळा, त्या सगळ्या शाळेंचं ते तुषार कांबळे, आमच्या गावातील बोरगाव गावातील सामाजिक कार्यकर्ते तुषार कांबळे यांनी ह्या स्टाफचं म्हणजे फक्त मुलांचं कौतुक मुलांचं कौतुक तर आहेच, त्यांनी प्रत्येक सादरीकरण केले त्यांचं कौतुक आहेच, परंतु प्रत्येक मुलग्याला नंबर येऊ दे किंवा तो सांस्कृतिक कार्यक्रम हजर करू दे, प्रेझेंट करू दे, काय पण असू दे, त्याच्यात खरा हात कुणाचा असतो, खरं श्रेय कुणाचं असतं, शिक्षकांचं. त्या मुलग्याला त्या स्टेजपर्यंत नेणं किंवा त्याला स्टेज उपलब्ध करून देणं, त्याला व्यासपीठ उपलब्ध करून देणं हे खऱ्या अर्थानं काम कुणाचं असतं, शिक्षकांचं, मुख्याध्यापकांचं. मुख्याध्यापकांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षकांनी अहोरात्र मेहनत केली. गॅदरिंग म्हणजे काय जोक नव्हे. लहान लहान मुलं असतात, त्यांच्याकडून जवळजवळ पंधरा पंधरा वीस वीस दिवस ते आयटम बसवून घ्यावे लागतात. त्यावेळेला कुठे तर ते स्टेजवर जात आहेत, तुमच्या प्रेक्षकांसमोर किंवा पॅरेंट्सच्या समोर ते येते, म्हणजे त्याला थोडं कष्ट लागत नाही, फार कष्ट करावं लागतं गॅदरिंगला. ट्रिप सहजासहजी होऊन जाते, ट्रिपला पैसे गोळा करणे, स्पॉट ठरवले, जाऊन येणे झालं. मात्र गॅदरिंग ही एक गोष्ट अशी आहे, शिकवण्यापेक्षा त्याला जास्त त्रास होतो. ते खरोखरच मुल्ला सरांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या स्टाफनं खरोखर चांगला कार्यक्रम एक इथं बोरगावमध्ये घेऊन दाखवला. गेल्या वर्षी पण त्यांचा कार्यक्रम झाला, त्याचा आदर्श आमच्या कॅम्पसमधील इतर शाळा पण घेतील अशी मी एक आशा व्यक्त करतो. त्यांच्या त्यासाठी सुद्धा मुल्ला सर असू देत किंवा त्यांचा स्टाफ असू दे, आम्हाला पण त्यांनी मार्गदर्शन करावं अशी पण आशा व्यक्त करतो. आणि आमच्या गावातील जे तुषार कांबळे नावाचे सामाजिक कार्यकर्ते आहेत ते प्रत्येक शाळेला प्रत्येक शाळेला प्रोत्साहन देण्याचं काम करतच आहेत. मराठी शाळा असू दे, कन्नड शाळा असू दे, के जी एस शाळा असू दे, उर्दू शाळा असू दे, प्रत्येक इव्हेंटचा जर तिथं कार्य चांगलं घडत असेल किंवा कोणती गोष्ट चांगली घडत घडत असेल तर त्या घटनेला किंवा त्या गोष्टीला प्रोत्साहन देण्याचं काम तुषार कांबळे नेहमीच करतात. मग ती शाळा कोणती ती बघत नाही, तुषार कांबळेचं वैशिष्ट्य काय, कन्नड शाळा आहे का, युबीएस शाळा आहे का, मराठी शाळा आहे, हे बघितलं नाही त्यानं कधी. प्रत्येक शाळेला चांगल्या गोष्टीला प्रोत्साहन देण्याचं काम हे तुषार कांबळे करताय. हे देखील काम काही सोपं नाही. प्रत्येक गोष्टीला प्रोत्साहन देण्याचं काम देखील सोपं नाही. असं काम सतत सामाजिक काम त्या तुषार कांबळे आणि त्यांच्या टीमचं सतत घडत राहू, प्रत्येक शाळेला त्याची प्रेरणा प्रोत्साहन मिळत राहू अशी आशा व्यक्त करून जे झालेला सांस्कृतिक कार्यक्रम आहे त्याच्यासाठी तुषार कांबळे आणि टीमच्या वतीनं आमच्या युबीएसचे मुख्याध्यापक मुल्ला सर यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात मी तुषार कांबळेला विनंती करतो की त्यांनी मुल्ला सरांना शाल श्रीफळ द्यावं आणि मुल्ला सरांनी तो सगळं कॅम्पसच्या वतीनं स्वीकारावं अशी मी विनंती करतो. सर.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Janshakti news eighteen चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.